मुलाचा नदीत बुडून मृत्यू झाला. मुलाचे अंत्यसंस्कार केल्यानंतर त्याच्या अस्थिविसर्जनला जात असताना आई-वडिलांसह चौघांवर काळानं घाला घातला. कार रस्त्यावर उभ्या असलेल्या डंपरवर धडकल्यानं अपघात झाला. यात कारमधील एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला तर अन्य 2 जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार झाशी येथील रहिवासी असलेल्या राजकुमार यांचा मुलगा आदित्य यांचा 12 एप्रिल रोजी ओंकारेश्वर नदीत अंघोळीला गेला असता बुडून मृत्यू झाला. मुलाचे सर्व अंत्यविधी आटोपल्यानंतर आई-वडिलांसह कुटुंबातील 6 जण त्याच्या अस्थि विसर्जन करण्यासाठी प्रयागराज इथं चालले होते. प्रयागराजला जात असताना फतेहपूरजवळ चालकाला डुलकी आल्यानं कार अनियंत्रित झाली आणि डंपरवर धडकली. यात कारमधील एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण जखमी झाले. जखमींमध्ये एका 10 वर्षाच्या मुलाचा आणि महिलेचा समावेश आहे. दरम्यान AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.